पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर काँग्रेसकडून लोकसभेमध्ये हल्ल्याचा प्रयत्न होणार होता असा दावा करण्यात येतोय. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी याला दुजोरा दिलाय. त्यामुळे पंतप्रधानांचं भाषण टाळण्यात आलं असंही लोकसभा अध्यक्षांनी सांगितलंय. दुसरीकडे काँग्रेसच्या खासदारांनी हा खोटारडेपणा असल्याचा आरोप केलाय.
संसदेच्या अधिवेशनात भाजप काँग्रेस वाद विकोपाला. पंतप्रधान मोदींवर हल्ला करण्याचा काँग्रेस खासदारांचा कट. पंतप्रधानांचं भाषण टाळलं, लोकसभा अध्यक्षांकडूनही दुजोरा. भाजपचा हल्ल्याचा आरोप हा खोटारडेपणा, काँग्रेसचं टीकास्त्र. भारत अमेरिका व्यापार करार आणि माजी लष्कर प्रमुख मनोज नरवणे यांच्या पुस्तकावरून लोकसभा आणि राज्यसभेत गेल्या 3 दिवसांपासून जोरदार गदारोळ करण्यात येतोय. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर चर्चेवेळी विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी नरवणेंच्या अप्रकाशित पुस्तकातील चीनच्या घुसखोरीच्या उल्लेखावरून लोकसभेत वाद सुरू आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना सभागृहात बोलू दिलं जात नसल्याचा आरोप करत विरोधक आक्रमक आहेत. बुधवारी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाला लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर देणार होते. त्यावेळी काँग्रेस खासदारांनी आधी विरोधी पक्षनेते बोलतील मगच पंतप्रधानांचं भाषण होईल अशी भूमिका घेतली. पंतप्रधानांच्या भाषणापूर्वी लोकसभेतील त्यांच्या आसनाभोवती काँग्रेसच्या महिला खासदारांनी कडं केलं होतं. हातात बॅनर घेऊन काँग्रेसच्या महिला खासदार पंतप्रधानांच्या आसनाजवळ उभ्या होत्या. यावेळी पंतप्रधानांवर हल्ला करण्याचा कट असल्याचा दावा आता करण्यात येतोय. काँग्रेस खासदार पंतप्रधान मोदींवर करणार होते प्रत्यक्ष हल्ला. यासाठी महिला खासदारांकडून पंतप्रधानांना कडं घालण्यात आलं होतं. हे लक्षात आल्यानंतर लोकसभा अध्यक्षांनी सभागृह तहकूब केलं. पंतप्रधान संसद परिसरात उपस्थित असताना अध्यक्षांचा निर्णय. त्यामुळे पहिल्यांदाच लोकसभेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरची चर्चा पंतप्रधानांच्या उत्तराविना संपली. गुरुवारी लोकसभा अध्यक्षांनी या घटनेला अधिकृत दुजोरा दिला.
कांग्रेस पार्टी के कई सदस्य माननीय प्रधानमंत्री जी के आसन पर पहुंचकर कोई भी अप्रत्याशित घटना कर सकते थे. इसको टालने के लिए मैंने माननीय प्रधानमंत्री से आग्रह किया कि उन्होंने सदन में नहीं आना चाहिए. सदन के नेता ने उपस्थित न रहकर मेरे आग्रह को मानकर सदन को अप्रिय दृश्य से बचाया.
या आरोपांवर काँग्रेसनं पलटवार केलाय. सरकारला चर्चा करायची नसल्यानं हा खोटारडेपणा करण्यात येत असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात येतोय. केवळ 3 महिला खासदार अध्यक्षांसमोर उभ्या होत्या, त्यामुळे पंतप्रधान आले नाहीत हे म्हणणं हास्यास्पद असल्याचं प्रियंका गांधी म्हणाल्यात. संसदीय कार्यपद्धती आम्हाला चांगली कळते, आम्ही काही शस्त्र घेऊन आलो होतो का, असा सवाल काँग्रेसच्या महिला खासदार विचारतायत.
The Prime Minister, the absolute lies. It is an absolute lie. There is no question of anybody raising any hands on the Prime Minister, trying to hurt him or any such thing. There is no question. So it is absolutely wrong of anybody to say that there was any such plan. There was no such plan.
देशाचे पंतप्रधान जर का साध्या महिला खासदारांना घाबरत असेल तर खरं तर ही शोकांतिका आहे. असा कुठलाही मानस आमचा त्या ठिकाणी नव्हता. खरं तर जेवढ्या महिला खासदार आहेत त्या बांगड्या किती जणी घालून आहे हे आपण पाहिलं पाहिजे. बांगड्या आहे पण अशा काचेच्या आणि या बांगड्या कोणाच्याच हातात नाही आहे आणि आम्ही देखील जबाबदार आहोत, लोकप्रतिनिधी आहोत. कुठल्याही खासदारावरती असं बांगड्यांनी हल्ला करायचं किंवा हे करायचं आमचा तो कुठलाही मानस नव्हता.
तर आम्हाला माहित नव्हतं की आमच्या बांगड्यांचा पण एवढा विषय पुढे होऊन जाईल. आम्ही आपलं बॅनर घेऊन त्या ठिकाणी उभं होतो. आमचं म्हणणं हेच आहे की ज्या वेळेला आम्ही ते बॅनर घेऊन उभं होतो, मग घाबरण्याचा प्रश्न काय? आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होतो. असं त्या बॅनरमध्ये काय होतं की असं कोणतं पुस्तक ज्याचा तुम्ही उल्लेख केला की जे घेण्याला घाबरत होते देशाचे पंतप्रधान आणि ते आलेच नाहीत. त्यामुळे आमचं म्हणणं असं आहे की या विषयाला खरं तर एक वेगळी दिशा देण्याचं काम चाललेलं आहे.
या सगळ्या गदारोळानंतर पंतप्रधान मोदींनी गुरुवारी राज्यसभेत राष्ट्रपती अभिभाषणावर उत्तर दिलं. यावेळी त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली. जगाशी स्पर्धा करण्यासाठी देश तयार असल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधानांच्या भाषणावेळी सुरुवातीला घोषणाबाजी करणाऱ्या विरोधकांनी नंतर सभात्याग केला. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं पहिलं सत्र 13 फेब्रुवारीपर्यंत असणार आहे. या काळात सत्ताधारी आणि विरोधकांचा हा संघर्ष असाच राहण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.